हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजचा अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडण्याची सोपी पद्धत. इथं पुढचा पार्ट घेतलेला आहे आणि दोन्ही पार्ट समोरासमोर असं ठेवून घ्यायचे आहेत, मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीही. आणि जो काही मेन फॅब्रिक आहे तो मेन फॅब्रिकच्या उलट्या भागावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही सरळ बाजू आहे ती वरच्या साईडने येणार आहे. इथं समोरासमोर असं दोन्ही पार्ट ठेवून घेतल्यानंतर आपल्याला कडेकडेने असं टिप मारून सर्व साईडने आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं एका साईडने एका पार्टचं इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने एकदम कडेकडेला असं शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट्स पुढचे पार्ट्स अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेले आहेत. आता क्रॉस पट्टी तयार करून घ्यायचं आहे. इथं क्रॉस पट्टी तयार करताना आपल्याला जे काही क्रॉस पट्टी आहे ते सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. जो काही पुढचा पार्ट होता त्याला आपल्याला उलट्या भागावरती अस्तर ठेवून घेतलेलं होतं, तर इथं क्रॉसपट्टीला जो काही सरळ भाग आहे सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आणि खालच्या साईडने 1.25 इंच इतकं मार्जिन पकडून इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून अस्तरवर एक शिलाई देऊन घेतलेला आहे. आणि आता पलटी करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचं. आणि दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत दाबटीप देऊन घ्यायचं. इथं एक क्रॉसपट्टी तयार करून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरं क्रॉसपट्टी पण इथं तयार करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही क्रॉसपट्टी तयार झालेले आहेत. आता बाही जॉईन करून घ्यायचं आहे. इथं बाहीला थोडंसं अस्तरचा कपडा कमी पडला होतं, त्यासाठी इथं जॉईन देऊन घ्यायचं आहे. इथं जेवढं जॉईन देण्यासाठी लागणार आहे तेवढं इथं मी पट्टी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि पट्टी ही उलटं ठेवून घ्यायचा, खालचा बाही आहे ते सरळ ठेवायचं आहे, त्याच्यावर पट्टी उलटं ठेवून घ्यायचं आणि 0.25 इंच इतकं मार्जिन पकडून शिलाई देऊन घ्यायचं आणि वरच्या साईडने इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं सेम एका बाजूने जे काही बाहीला जॉईन देऊन घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण इथं जॉईन देऊन घ्यायचं आहे. इथं जे काही आपण एकावर एक बाही ठेवून घेतलं होतं हे जॉईन केल्यानंतर आपलं एकावर एक सरळ एक तर आलं पाहिजे, नाहीतर एकावर एक ठेवल्यावर उलटा एकावर एक आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाहीला इथं जॉईन देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाहीला इथं जॉईन देऊन झालेलं आहे. आता एका साईडने जॉईन दिलेला आहे, आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण इथं बाहीला जॉईन देऊन घ्यायचं आहे. तर जेवढी पट्टी लागणार आहे तेवढं इथं पट्टी मी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि इथं जे काय बाया आहे ते सरळ ठेवून घ्यायचं आहे.
एका साईडने आपण कुठल्या साईडने बाहीला जॉईन देऊन घेतलेला आहे त्याच साईडने आपल्याला इथं बाहीला हे एक्स्ट्राची पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाहीला जॉईन देऊन झालेला आहे. आता इथं मी पेपर कटिंग करून घेतलं होतं हे बाहीचं. इथं बाही ठेवून घेतलेला आहे आणि जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे.
एक्स्ट्राचा कपडा कटिंग
आता मेन फॅब्रिकला बाही जोडून घ्यायचं. इथं जे काही बाही आहे ते एक इकडच्या साईडने आणि एक एक तिकडच्या साईडने असं ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही पण अस्तरची आणि मेन फॅब्रिकची दोन्ही बाही इथं अशा पद्धतीने ठेवून घेतल्यामुळे आपले दोन्ही बाही दोन्ही साईडचे असे तयार होतात. एका साईडच्या होण्याचा जो काही प्रॉब्लेम आहे तो होत नाही. इथं जो काही मेन फॅब्रिक आहे मेन फॅब्रिकच्या सरळ भागावरती अस्तरची बाही ठेवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने पाव इंच इतकं मार्जिन पकडून इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून शिलाई देऊन घेतलेला आहे. आता खालच्या साईडने जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचं. इथं एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. आता जे काही मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं. वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घेतलेला आहे. आता सर्व साईडने शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने कडेकडेने अशा शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एक बाही तयार झालेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसरी बाही पण तयार करून घ्यायचं. इथं जो काही बाहीचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो सरळ भागावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने पाव इंच इतकं मार्जिन पकडून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. इथं शिलाई देऊन झालेला आहे आणि जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे खालच्या साईडने तो कटिंग करून घ्यायचं आणि अस्तरची बाही खालच्या साईडने फोल्ड करायचं. जो काही मार्जिनचा कपडा आहे तो खालच्या साईडने फोल्ड करायचा आणि शिलाई देऊन घ्यायचं आणि आतमध्ये टाकून घ्यायचं आहे बाही आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. आता इथं सर्व साईडने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे कडेकडेने शिलाई देऊन जॉईन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही तयार झालेले आहेत. आता जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो सर्व पार्ट्स इथं कटिंग करून घ्यायचा आहे. इथं एक बाही संपूर्ण तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने सर्व जे काही पार्ट्स आहेत पुढचा पार्ट बाही सर्व तयार करून घ्यायचं. आता बॅक पार्ट तयार करून घ्यायचा आहे. इथं 2.5 इंच गळा रुंदी आणि जो काही गळा आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं. इथं 8 इंच गळा आहे तर 8.5ला मार्किंग केलं, अर्धा इंच मार्जिन असं आणि इथं बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे.
आणि खालच्या साईडने थोडासा ब्रॉड गळा हवा आहे, त्यासाठी इथं मी खालच्या साईडने 3 इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि इथं गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने इथं डार्क करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला शिलाई देताना सोपं जाईल. त्यासाठी इथं जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो उलट्या भागावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि सर्व साईडने इथं बॅक पार्टला पिना लावून घ्यायची आहेत, जेणेकरून कुठेही हलणार नाही आणि व्यवस्थित असा आपला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जॉईन व्हावं त्यासाठी. आता इथं सर्व साईडने शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. तशा पद्धतीने कडेकडेने अशा शिलाई देऊन सर्व साईडने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. याचा कटिंगचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर अपलोड केलेला आहे, जर कुणाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. 36 इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊजचा कटिंग आहे, ते मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, जर कुणाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. इथं सर्व साईडने शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलेलं आहे. आता जे काही गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तिथून पण आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. जे काही गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे तिथून व्यवस्थित असं गळ्याचा आकार येईल त्या आकारावरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. इथं शिलाई देऊन झालेलं आहे. आता जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथं सर्व साईडने मेन फॅब्रिकचा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने सर्व पार्ट्सचं इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांच्या अगदी मनापासून आभार.